हॅलो फ्रेंड्स, सो या व्हिडिओमध्ये आपण छत्रपती संभाजीनगर म्हणजेच औरंगाबादमध्ये BMSचे टॉप 2 ॲव्हरेजचे कोणते कॉलेजेस आहे आणि त्यांचा कॅप राऊंड 1चा कट ऑफ किती गेलेला आहे कॅटेगरी वाईज ते बघणार आहोत. सो सर्वात आधी जर चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या, कारण या चॅनलवर तुम्हाला BMS, BHMS, BUMS, MBBS any कोर्सेसच्या काउन्सिलिंगची एक डिटेल माहिती तुम्हाला ही मिळत राहणार आहे. आणि प्रत्येक रिझल्टनंतर, प्रत्येक कॅप राऊंडच्या रिझल्टनंतर तुम्हाला एक लाईव्ह भेटणार आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला सर्वात आधी आपल्याकडे कट ऑफ हा इथे सांगितला जाणार आहे. सो सबस्क्राईब करून घ्या आणि नोटिफिकेशनचं बेल आयकॉन प्रेस करून घ्या. ठीक आहे. सो आता बघा, आता सर्वात फर्स्ट आपण बघूया टॉप 2 ॲव्हरेज कॉलेज आणि जे काही कट ऑफ आहे तर तो कॅटेगरी वाईज आपण बघणार आहोत. सो सर्वात आधी आपण बघणार आहोत CSMSS college BMS. So हे सेमी गव्हर्मेंट कॉलेज आहे बेसिकली. ठीक आहे. सो आता याचा ऑल इंडियाचा रँक हा किती कट ऑफ गेलेला आहे कॅटेगरी वाईज आपण ते बघूया. ठीक आहे. सो सर्वात फर्स्ट आहे ओपन कॅटेगरी. सो याचा क्लोजिंग ऑल इंडिया रँक आहे 1,37,402, OBC कॅटेगरीचा 1,40,978, ओके, आणि SC कॅटेगरीचा 2,32,066 हा ऑल इंडिया रँकचा कट ऑफ गेलेला आहे. बघा, कट ऑफ हा याचा थोडासा सेमच आहे मागच्या वर्षीपेक्षा, पण कॅप राऊंड 1चा हा कट ऑफ थोडा लोअच आपण म्हणू शकतो. ठीक आहे. पण आता बघा, तुम्हाला जर या कॉलेजमध्ये ॲडमिशन घ्यायचं असेल तर तुम्हाला चॉईस फिलिंग प्रॉपर करावी लागणार आहे, बरोबर. आणि तुमचे मार्क्स चांगले असूनही जर तुम्हाला हे कॉलेज मिळालं नाही म्हणजे तुम्ही चॉईस फिलिंगमध्येही खूप मोठी काहीतरी मिस्टेक करत आहात. सो ती मिस्टेक पुन्हा न करता कॅप राऊंड 3साठी जर तुम्हाला चॉईस फिलिंग करायची असेल तर तुम्ही 7219592065 या नंबरवर मला व्हॉट्सअपवर मेसेज करायचा आहे. तुम्ही मला रिप्लाय द्या की तुम्हाला हा रिप्लाय मिळेल की तुम्हाला एकदम प्रॉपर अशी ही चॉईस फिलिंग करून मिळेल आणि तीसुद्धा 999मध्ये. ओके. सो आपली चॉईस फिलिंग ही ऑल कोर्सेससाठी आहे. तुम्हाला ज्या कोर्सेसमध्ये ॲडमिशन घ्यायचं असेल त्याच्यासाठी तुम्ही मला मेसेज करू शकता. ठीक आहे. सो बघा, नंतर ST कॅटेगरीचा कट ऑफ हा ऑल इंडिया रँक 4,38,998 गेलेला आहे. ओके. VJ कॅटेगरीचा कट ऑफ 1,43,298, NTB कॅटेगरीचा कट ऑफ 1,98,936, ठीक आहे, NTCचा 1,39,152, तर NTDचा कट ऑफ हा 1,37,478 गेला आहे आणि SEBCचा कट ऑफ 1,42,944 आहे. कॅप राऊंड 1चा हा कट ऑफ आहे ऑल इंडिया रँकचा. ओके. बघा, मार्क्स हे ऑलमोस्ट 100 जणांना सेम असू शकतात, पण ऑल इंडिया रँक हे कोणालाही सेम नसतो. ओके, तो प्रत्येकाला डिफरंट असतो. सो that's आपण ऑल इंडिया रँक वाईज हा कट ऑफ बघत आहोत. ओके. तर नंतर IQ लेवलचा पण आपण इथे कट ऑफ बघूया. बघा, आता ज्यांना ज्यांना IQमधून सुद्धा ॲडमिशन घ्यायचं असेल, सो त्यांना देखील चॉईस फिलिंग करावी लागते. तीसुद्धा चॉईस फिलिंग आपल्याकडे अवेलेबल आहे. त्याच्यासाठी सुद्धा एक डिफरंट फीज आहे, पण तुम्हाला तीसुद्धा एक प्रॉपर करून मिळेल. तुम्हाला प्रत्येक कॉलेजचं तिथे फी स्ट्रक्चरनुसार तुम्हाला ती कमीत कमी बजेटवाल्या कॉलेजमध्ये IQ कोटामध्ये ॲडमिशन करून दिलं जाईल. ओके, सो बघा, आता याचा जो कट ऑफ आहे IQचा, तो आहे बघा 4,81,140 गेलेला आहे. ओके, समजलं आहे? सो इथे मार्क्ससुद्धा दिलेले आहे, तुम्ही बघू शकता. ठीक आहे. Then नंतर आपण बघूया धनेश्वरी आयुर्वेदिक कॉलेज, छत्रपती संभाजीनगर. ओके, सो हे सुद्धा आहे कांचनवाडीच्या समोरच आहे. ओके, म्हणजे आपण म्हणू शकतो की थोडं सिटीच्या थोडंसं 8 किलोमीटर याचं डिस्टन्स आहे. ओके, आणि CSMSS हे सिटीच्या 1-2 किलोमीटर म्हणजे 1-2 किलोमीटरच्या अंतरावर आहे कॉलेज. सिटीच्या आतच आहे ऑलमोस्ट CSMSS आणि धनेश्वरी हे थोडंसं आहे तिथे डिस्टन्स फक्त, पण हे सुद्धा एक टॉप कॉलेजमधून येतं छत्रपती संभाजीनगरमध्ये. ओके, सो इथे देखील तुम्हाला ॲडमिशन घ्यायचं असेल तर तुम्हाला तिथे चॉईस फिलिंग प्रॉपर करावी लागणार. ठीक आहे. सो आता बघायचा ओपनचा cut off all India rank 2,33,796 गेलेला आहे. OBCचा 2,49,448 आहे. SCचा 3,03,519 आहे. STचा 4,74,139 आहे. ठीक आहे. VJचा 2,69,984 आहे. ठीक आहे. NTBचा 2,64,624 आहे. NTCचा 2,38,978 आहे. ठीक आहे. NTDचा 2,74,079 आहे. ठीक आहे. SEBCचा 2,50,268 कट ऑफ गेलेला आहे. ठीक आहे. आणि IQचा जर तुम्हाला याच्यात ॲडमिशन घ्यायचं असेल तर तुम्हाला तिथे रँक 7,28,940पर्यंत गेलेला आहे. ओके, सो हे सर्व ऑल इंडिया रँकचे कट ऑफ आहे. बरोबर. आता जर तुमचा रँक हा असूनसुद्धा तुम्हाला जर हे कॉलेज मिळालं नाही आहे किंवा CSMSS मिळालं नाही आहे, म्हणजे तुम्ही डेफिनेटली चूक केली आहे कॅप राऊंड 1मध्ये, कॅप राऊंड 2मध्ये देखील आणि आता कॅप राऊंड 3मध्ये देखील तुम्ही परत तीच जर चूक केली तर ते तुमचं पूर्ण 5 वर्ष तुमचे वाया गेलेले असं आपण एक गृहीत धरू शकतो. सो ते जर चूक पुन्हा पुन्हा न होणं तुमच्याकडे, त्याच्यासाठी तुम्ही मला मेसेज करा व्हॉट्सअपवर, मी तुम्हाला एक अशी लिस्ट बनवून देईल की तुम्हाला हे कॉलेजेस हे मिळण्याचे चान्सेस हे 100% वाढून जातील. ओके, then नंतर आपण बघूया नेक्स्ट कॉलेज. ठीक आहे. सो नेक्स्ट कॉलेज आपण इथे बघू शकतो काय दिगंबर, ठीक आहे, भानुदासराव लोलगे आयुर्वेदिक मेडिकल कॉलेज, पैठण. ओके, सो हे पैठणमध्ये आहे, म्हणजे संभाजीनगरवरून पैठण हे थोडंसं डिस्टन्स आहे. ओके, 40-45 किलोमीटरचं. सो तिथे आहे हे. ठीक आहे. सो याचा ओपनचा कट ऑफ आपण बघू शकतो 3,16,167, OBCचा 3,38,049, SCचा 3,64,279, STचा 5,69,452, ठीक आहे, VJचा 3,21,922, NTPचा 3,54,069, NTCचा 19,398. NTDचा तिथे कट ऑफ तिथे नाही दिलेला आहे, ठीक आहे. आणि नंतर SEBCचा, ठीक आहे, 3,21,966. तर IQ कोटामध्ये इथे कट ऑफ दिलेला आहे 9,93,399. म्हणजे जरी तुम्हाला कमी मार्क्स असले असतील, तुम्हाला इथे ॲडमिशन नक्की मिळालं असतं. ओके, ठीक आहे. मग नंतर आहे आपलं श्रेयश आयुर्वेदिक मेडिकल कॉलेज, छत्रपती संभाजीनगर. ओके, सो हे औरंगाबादचं कॉलेज आहे. सो याचा ओपनचा कट ऑफ आपण बघू शकतो 2,75,330, OBCचा 2,95,450, SCचा 3,43,923 आहे. ओके, त्यानंतर STचा 4,77,003, VJAचा 2,87,075 आणि NTBचा कट ऑफ 2,78,614. तर NTCचा 2,79,505, NTDचा 2,87,632 आहे आणि SEBCचा 2,99,772 आहे कट ऑफ. ठीक आहे, समजलं आहे. आणि IQमध्ये जर ॲडमिशन घ्यायचं असेल तर तुमचा रँक बघा 7,74,802च्या आधी असायला पाहिजे. ठीक आहे. सो बघा, IQमध्ये काय असतं, बेसिकली प्रत्येक कॉलेजची डिफरंट डिफरंट फीज असते. ओके, सो आपल्याला ते चूज करणं आहे की सर्वात कमी फीज कोणाची आहे. ओके, सो ते सुद्धा आम्ही तुम्हाला सांगून देऊ आमच्या IQच्या काउन्सिलिंगमध्ये. तुम्हाला प्रॉपर बजेटमध्ये IQमध्ये ॲडमिशन हे सुद्धा तिथे अवेलेबल आहे आमच्याकडे. ओके, तुम्हाला फक्त या नंबरवर आम्हाला मेसेज करायचा आहे IQसाठी सुद्धा आणि स्टेट कोटासवरती सुद्धा. ओके, आणि बाहेर MPमध्ये, कर्नाटकामध्ये तिथे सुद्धा काउन्सिलिंग आम्ही करून देतो. ओके, then नंतरचं कॉलेज आहे साई आयुर्वेदिक कॉलेज, ओके, संभाजीनगरचं, ओके, औरंगाबादचं. ओके, सो त्याचा ओपनचा कट ऑफ 2,95,561 आहे. OBCचा 3,10,465 ऑल इंडिया रँकचा, SCचा 3,39,091 आहे कट ऑफ, STचा 5,21,114 आहे ऑल इंडिया रँक आणि VJचा 3,30,001 आहे, NTCचा 2,99,933 आहे, NTDचा 2,97,212 आहे, SEBCचा 3,05,361 कट ऑफ आहे. आणि IQमधून 2,80,775चा कट ऑफ हा गेलेला आहे. ठीक आहे, समजलं तुम्हाला. मग आता तुमचं जर रँक हा असूनसुद्धा तुम्हाला हे कॉलेज नाही मिळालं आहे म्हणजे तुम्ही तिथे चॉईस फिलिंगमध्ये चूक केली, राईट. सो तुम्हाला काय आहे बघा, जे स्वतः देखील चॉईस फिलिंग करत आहे त्यांना देखील प्रत्येक कॉलेजची इन्फॉर्मेशन पाहिजे, त्याचा कट ऑफ माहीत पाहिजे, राईट. आणि ते तुम्हाला आमच्या चॅनलवर मिळूनच जाणार आहे. तुम्ही चॅनल सर्च करा, त्या व्हिडिओजमध्ये तुम्हाला प्रत्येक कट ऑफ हा मिळेल, क्लोजिंग कट ऑफ कोणत्या कॉलेजला लागला ते सुद्धा त्याच्यात आहे. सो कॉलेजचे रिव्ह्यूसुद्धा आहे. सो तुम्हाला काय करायचं, फक्त चॉईस फिलिंग प्रॉपर करायची आणि काहीसुद्धा तुम्हाला कमी वाटत असेल तुमच्या चॉईस फिलिंगमध्ये तर आम्ही आहोत, आमच्याकडे तर तुम्ही घेतली तर मग आम्ही तुम्हाला 100% जी प्रॉपर आहे ही तुम्हाला लिस्ट ही मिळून जाईल. ओके, त्यानंतर आहे आनंद आयुर्वेदिक मेडिकल कॉलेज वैजापूर. आता हे वैजापूर तालुक्यात आहे पण जिल्हा आहे छत्रपती संभाजीनगर. ओके, सो इथे बघा ओपनचा कट ऑफ 2,46,971 आहे, OBCचा 2,57,234 आहे, SCचा 3,16,669 आहे, STचा 5,01,102 आहे. VJचा 2,84,591 आहे. NTBचा 2,84,378 आहे. NTCचा 2,49,010 आहे. SEBCचा 2,54,535 आहे आणि IQ कोटामधून 8,48,552चा कट ऑफ इथे आहे. ठीक आहे, समजलं. त्यानंतर लास्टचा आहे बघा आपला शिवाज ट्रस्ट यशवंतराव चव्हाण आयुर्वेदिक मेडिकल कॉलेज, छत्रपती संभाजीनगर, औरंगाबादचं प्रॉपरचं आहे हे कॉलेज, सिटीमध्येच आहे. ओके, सो याचा बघा कट ऑफ हा बघू शकतो 2,34,811 ओपन कॅटेगरीचा ऑल इंडिया रँक आहे क्लोजिंग. नंतर OBCचा रँक आहे 2,51,062. Then SCचा रँक आहे 3,08,199. STचा रँक आहे 5,00,367. Then VJचा कट ऑफ आहे 2,49,429. ओके, then नंतर NTBचा 2,68,935, NTCचा 2,43,355 हा आहे. ओके, then नंतर NTTचा 2,35,471 हा सुद्धा कट ऑफ गेलेला आहे. ओके, आणि SEBCचा 2,44,098 हा कट ऑफ आहे. ओके, आणि IQचा कट ऑफ 9,51,097 हा आहे. ओके, सो आता बेसिकली आता हे कॉलेज आपले एवढे औरंगाबाद म्हणजे संभाजीनगर या जिल्ह्यामध्ये आहे, राईट. ह्याच्यामधले जे आपण बघितले दोन कॉलेजेस हे दुसऱ्या तालुक्यात आहे, तर बाकीचे उरलेले हे सिटीमध्येच आहे. ओके, सिटीच्या आजूबाजूलाच आहे. ओके, सो आता तुम्हाला काय करायचं आहे, यांची जी प्रॉपर सिक्वेन्स आहे ती तुम्हाला लावायची. ओके, आणि त्या सिक्वेन्सनुसार तुम्हाला मग ते कॉलेज अलॉट होत जाणार आहे. बघा, नीटच्या गाईडलाईन्समध्ये दिलं आहे की तुम्हाला कॉलेज मिळणार हे कशावर ठरवलं जातं, तर फर्स्ट मेरिटनुसार ठरवलं जातं आणि सेकंड म्हणजे तुमच्या चॉईस फिलिंगनुसार. म्हणजे नीटनीच आपल्याला तो एक महत्त्वाचा इम्पॉर्टन्स सांगितला आहे की चॉईस फिलिंगनुसार आपल्याला कॉलेज अलॉट होणार आहे. सो ती जी इम्पॉर्टन्सी आहे चॉईस फिलिंगची ती तुम्ही त्याच्यामध्ये हलगर्जीपणा नका करू. ओके, सो विचारपूर्वक जे कॉलेजेस आहे ते फिल करा. ओके, सो I hope तुम्हाला तुमच्या रँकनुसार एक बेस्ट कॉलेज मिळावं. ओके, सो चॉईस फिलिंगसाठी नंबर आहेच, तुम्हाला माहीतच आहे. सो लवकरात लवकर जे आहे चॉईस फिलिंगसाठी तुम्ही कॉन्टॅक्ट करून घ्या, कारण सीट्स ह्या कमी अवेलेबल आहे सध्या. ओके, आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कारण असेच अपडेट्स तुमच्याकडे येतच राहणार आहे. त्यामुळे व्हिडिओच्या जे बेल आयकॉन आहे तुम्ही ते प्रेस करू शकता. Okay, thank you.